नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण गुरुपौर्णिमा विशेष बेसनचा लाडू बनवतोय. गुरु म्हणजे आपले आई वडील, सासू सासरे, सर्व मोठी मंडळी आपले गुरुच असतात. नेहमी आपल्याला चांगलं ज्ञान देतात, सांगतात. आज काहीतरी गोड पदार्थ बनवूया आपण. गुरुपौर्णिमा येणार आहे आता लवकरच. गुरुपौर्णिमा विशेष आपण इथं बेसन पीठ घेतले, अर्धा किलो घेतले. ही दुकानातलंच पीठ आहे रेडीमेड. तर ह्या वाटीने मी तीन वाटे बेसन पीठ घेतलेलं आहे बघा, म्हणजे अर्धा किलो बेसन पीठ आहे. दोनशे ग्राम आपण तूप घेतलेलं आहे. कमी तुपामध्येच आज आपण बेसनचा लाडू बनवतोय. खूप टेस्टी ही लाडू होते. आता कढई ठेवल्या गॅसवर, कढईमध्ये तूप घालून घेऊया आपण तूप नितळायला. आता त्याच्यामध्ये बेसन पीठ घेऊया. बेसन पीठ चाळून घ्या, गाठी मोडून घ्यायच्या. मिक्स करून घेऊया आपण तुपामध्ये. आता थोडं थोडं असं तूप आपण ओतून बेसन पीठ चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं. एकदम नाही तूप घालायचं. कमी तुपात पण लाडू छान होते. आता एकसारखं हलवत राहायचं. गाठी मोडून घ्यायच्या आपल्या. तुपा तूप घातल्यामुळे गाठी होते तर मोडून घ्यायच्या. बेसन पीठ व्यवस्थित छान भाजल्यामुळे लाडू पण खमंग होत्यात. जसं जसं बेसन पीठ भाजेल तसं आपला कलर पण चेंज होत जातोय. आता अजून परत तूप घालून घेऊया आपण. बघा कलर आता थोडा थोडा बदली व्हायला लागलाय. जसं जसं बेसन पीठ भाजेल तसं. राहिलेलं सर्व तूप आता घालूया आपण. तळापासून आपण हलवून घ्यायचं. बघा कलर बदली झालाय. आपलं बेसन पीठ भाजत आलेलं आहे बघा तुपामध्ये चांगलं. पहिल्या तर आता किती फरक झाला.
चांगलं पंधरा वीस मिनटं आपल्याला मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचं. आता वेलची पावडर घालूया आपण, साखरेत बारीक केलेली. फास्ट गॅसवर आपण बेसन पीठ भाजायचं नाही, नाहीतर खालनं कढईमध्ये करपतंय. आता जेवढं बेसन पीठ घेतलं तेवढं आपण साखर घेणार आहे, म्हणजे तीन वाट्या साखर घेतोय. बेसनचा लाडू गोड असेल तर छान लागते. आता साखर घालून मिक्स करून घेऊया. ही पिठी साखर मी बनवली मिक्सरवर. कमी तुपामध्येच बनवते लाडू, जास्त तुपाची पण गरज नाही. परत एक वाटी घालूया आपण. पहिल्या दोन वाट्या घातल्या होत्या, ही तिसरी वाटी घातली. साखर आणि बेसन पीठ बरोबरच आहे आपलं. एक अर्धी वाटीला पण कमी मी दूध घेतले. दूध घालूया आपण. दूध घातल्यामुळं बेसन पिठाचा लाडू छान पण होते. आता बँडिंग पण येते त्याला. साखरेत दूध घातल्यामुळे बघा आता हलवील तसं आपलं मिश्रण पातळ व्हायला लागले. पातळ झालं तर नंतर थंड जसं होईल तसं मिश्रण परत अजून सुकतंय बघा. ही चांगलं हलवून घ्यायचं व्यवस्थित, गोटुळ्या मोडून घ्यायच्या. अशा पद्धतीने आता मी हलवून घेतले बघा. आता आपण बेसन पीठ चांगलं भाजून पण झाले, साखर पण गरले. आता एका परातीत आपण काढून घेऊया. गरम आहे तर जास्त थंड करायला ठेवूया आपण चांगले व्यवस्थित. लगेच करायला घ्यायचं नाही तर पूर्ण थंड झाल्याशिवाय लाडू, नाहीतर हाताला चटकं बसते. आता जसं सुकल म्हणजे लाडू मिश्रण थंड होईल तसं सुकतंय ही. बघा आता पूर्ण थंड झाले, आपण आता लाडू वळायला घेऊया. सर्व मी गाठ्याशी फोडून मोडून घेतलेले ते. अशा पद्धतीने लाडू हातात बांधून घ्यायचा. अंगठ्यानं बोटानं प्रेस करायचं, तर हातात चांगलं असं दाबून धरून. तुम्हाला काजू लावा, वरून पिस्ता लावा, मनुका लावलं तरी पण चालतंय. जे तुम्हाला ड्रायफ्रूट आवडते ते तुम्ही लावा. मी काजू लावले, पिस्ता लावला सॉरी. अशा पद्धतीने लाडू बांधून घेतला आहे बघा. आता दुसरा पण तशाच पद्धतीने लाडू बांधून घेऊया.
अगदी टेस्टी लाडू होतात बघा. जास्त आपल्याला काय सामान लागत नाही, काय नाही. दोन तीन साहित्यामध्ये आपले लाडू तयार होतात. अशा पद्धतीने आता आपण सर्व लाडू बांधून घेणार आहे. दाबून दाबून बसवायचं म्हणजे आपलं लाडू चांगलं घट्ट बसते. आता अशा पद्धतीने मी सर्व लाडू बांधून घेतल्यात बघा, किती खूप छान दिसते. आता तुम्ही पण गुरुपौर्णिमेला अशा पद्धतीने लाडू बांधून घ्या. सर्वांनाच घरात आवडणार आहेत हे लाडू आणि तुम्हाला पण. एक फोडून दाखवते बघा, दाणेदार टेक्स्चर आले आपल्या लाडूला आणि अजिबात टाळ्याला चिटकत नाहीत हे लाडू. रवाळ असं लाडू झाले तर बघा, दिसायला तर खूप सुंदर दिसतात. लाईक करा, सबस्क्राईब करा. अशी वेळेला धन्यवाद. Bye bye.